नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एक अशा झाडाबद्दल जे जवळजवळ प्रत्येकाच्या घरात दिसतं, ते म्हणजे मनी प्लांट. मनी प्लांट फक्त सजावटीसाठी नाही, तर त्याला वास्तुशास्त्र आणि विज्ञान या दोन्ही दृष्टिकोनातून खूप महत्त्व आहे. सर्वात पहिले म्हणजे मनी प्लांट घरातली हवा शुद्ध करण्याचं काम करतं. हे झाड कार्बन डायऑक्साईड कमी करून ऑक्सिजनचं प्रमाण वाढवतं, त्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहतं. दुसरं म्हणजे वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट घरात समृद्धी आणि आर्थिक स्थैर्य आणतं असं मानलं जातं. हे झाड घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवतं आणि नकारात्मकता दूर करतं. तिसरं म्हणजे हे झाड सांभाळायला अगदी सोपं आहे. अगदी पाण्यात किंवा मातीमध्ये सहज वाढतं. थोडीशी काळजी घेतली तरी मनी प्लांट हिरवा ताजातवाना राहतो. शेवटी एक छान हिरवं झाड घरात असेल तर ते पाहून आपल्यालाही शांतता आणि आनंद मिळतो. म्हणूनच जर अजून तुम्ही घरात मनी प्लांट लावले नसेल तर नक्की लावा. हे झाड तुमच्या घरात केवळ सुंदरच नाही, तर समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा देखील देईल.